आलेले आहेत. तर दुसरीकडे मात्र सोलापुरात कोरोनाच्या नियमांचं उल्लंघन झालेलं आहे. सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत भाजीपाला खरेदीसाठी आणि शेतीमाल लिलावासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात तोबा गर्दी झाली. बाजारात व्यापारी आणि नागरिक विनामास्क फिरत असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे वारंवार आवाहन करूनही प्रशासनाच्या आवाहनाला कृषी उत्पन्न बाजार समितीत केराची टोपली दाखवण्यात आल्याची हे दृश्य. अधिक या सगळ्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत आपले प्रतिनिधी रोहित पाटील यांच्याकडून. रोहित, आत्ताची सोल-, सोलापूरमधली नेमकी स्थिती काय आहे तीही तुम्ही सांगाल आणि सोबतच ही दृश्य नेमकी कधीची आहेत, हे चित्र चिंता वाढवणारी आहेत.
निश्चितच श्रुती, हे चित्र हे दृश्य चिंता वाढवणारी आहे. राज्यातल्या इतर जिल्ह्यामध्ये कोरोनाची संख्या, कोरोनाबाधित रुग्णांची संख्या वाढत असताना Solapur जिल्ह्यातली परिस्थिती सध्या तरी नियंत्रणात आहे.
हम्म
ही स्थिती कायम ठेवण्याचं आवाहन प्रशासनासमोर आहे. मात्र असं असताना Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीतील व्यापारी, खरेदीदार यांना कसलंच भान दिसत नाही. ही दृश्य आज पहाटे पाच सहा पासूनची आहेत आणि सध्या सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समितीमधलं हेच दृश्य आहे. प्रशासन कोरोना ची परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी वारंवार मास्क वापरण्याचं आवाहन करत आहे.
निश्चित
शहरातल्या इतर भागात मोठ्या प्रमाणात दंडात्मक कारवाई सुरू असताना मात्र कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अशा प्रकारची मोठी गर्दी जी आहे ते खरेदीसाठी उसळलेली आहे, लिलावासाठी उसळली आहे.
हम्म निश्चित निश्चितच निश्चितच आणि हे ही दृश्य चिंता वाढवतायत. अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहणार आहोतच रोहित, तूर्तास धन्यवाद.